मग तुम्ही आता आम्हाला काय आमच्या संस्थेच्या लोकांना आणि बघणाऱ्यांना काय सांगणार आहे तुम्ही की औषध काय औषध आहे हे औषध घ्या आयुर्वेदिक औषध आहे काय साईड फिटिंग काय नाही आहे घ्या काय हरकत नाही इंग्लिश औषध घेतो चालतंय त्याच्यावरती औषध पडतं त्यांची कशी तीन वर्ष जखम बरी होत नव्हती पण हे औषध चालू केल्यापासून जखम बरी वाढेल माझी बरी झाली औषधं आणि त्या खरं म्हणजे त्या औषधानं ती माझी जखम बघून मी काय स्वच्छ करून आलं स्वच्छ सगळं हे करून सोडा तर त्या औषधांना बरं झालं आणि त्या औषध चालू आहे चालू आहे ना तुमची आता पूर्ण जखम वाढलेली आहे पूर्ण पायाची जखम पूर्ण वाढली आहे सांग झाली चालेल धन्यवाद मॅडम